हाय, नमस्कार, शुभ संध्याकाळ. तर बघा, मी अगस्त्यसाठी बनवलेली आहे ही भिंगरी छानपैकी. आणि हा हेडफोन, फोन फोन हेडफोन नाही, इयरफोन, काय तुम्ही काय म्हणणार तर तो फोन. हे बघा, दोरा लावून केलेला. ते लहानपणी कोण कोण खेळायला असेल ना त्यांनाच माहिती असणार हे. तुम्हाला आहे का माहिती? हे बघा, दोन काडेपेटीचं खोकी नसतात का बॉक्स, त्याच्यापासून बनवलेला आहे हा फोन. आणि ही पंतीपासून बनवलेली आहे भिंगरी. तर तुम्ही खेळलेला आहात का अशा भिंगरीसोबत आणि असं फोनसोबत? मला कमेंटमध्ये नक्की सांगा सगळ्यांनी. कोण कोण खेळलेलं आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघा. आणि आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. तर चला, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री. कारण आता 11 वाजलेले आहेत, वेळ नव्हता म्हणून आता बनवला मी व्हिडिओ. तर कसं वाटलं ते सांगा, कारण थोडा दंगा असतो, त्यामुळं लहान मुलं आहे म्हणलं दंगा असतो. आकाशासाठी बनवलेला आहे बघा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानांबरोबर लहान व्हावं लागतं. आजी आहे म्हणल्यावर तेवढं तर करायलाच पाहिजे ना. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा मला. शुभरात्री.